आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपण लाईव्ह आलेला आहे. आज आहे शनिवार, 3 तारीख आहे, 3 मे 2025. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 170 गाड्यांची आवक आहे आणि आज सोलापूर मार्केटला लिलाव सुरुवात होऊन अर्धा तास 25 मिनिटं जवळपास होत आहे. मी मार्केट फिरून बघितलोय. आजचा जो बाजारभाव आहे, आनंदाची बातमी आहे. आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे खूप म्हणजे एक समाधानकारक आहे. आपल्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो 1200, 1100, 1250, 1300, 1350, 375, 1400, 1450, 1500 रुपयेपर्यंत आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभावाची परिस्थिती आहे ते दिसून आलेला आहे. आता तुम्हाला पुढच्या 10 मिनिटामध्ये, 20 मिनिटामध्ये परत खलिफा आणि इतर व्यापाऱ्यांचा बाजारभाव लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी सुरुवातीला 20-25 मिनिटं बाजार फिरलोय, इकडचा तिकडचा भाव बघितलेला आहे आणि एक सुरुवातीला जो बाजारभाव मी बघितलं होतं, BDK enterprises असं काहीतरी नाव आहे आणि श्रीधर काळे असं व्यापाऱ्यांचं नाव आहे. त्यांच्या बाजारभावामध्ये कांदा आपल्याला 1200, 1250 आणि 1400 रुपयेपर्यंत मी स्वतः बघितलेला आहे. आता व्हिडिओ तेव्हा सुरुवात केलो नव्हतो, लाईव्ह बघितलं नव्हतं, जरा सेटिंग करत होतो आणि याच्यामधला जो प्रोफाईल आहे आणि म्हणजे सगळं नाव, गाव, तारीख सगळं टाकावं लागतंय, त्याच्यामुळं उशीर झाला मला. ते 20 ते 25 मिनटं मी फिरून बघितलेलं आहे. तर 1400, 1200, 1300 रुपयेपर्यंत असं कांदा बाजारभाव आज आहे आणि आज सोलापूर कांदा मार्केट भाव हे वाढलेला दिसत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आनंदाची ही गोष्ट आहे. आज बाजारभाव वाढलेले दिसून येत आहेत. आज आहे शनिवार, तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. आल्या आल्या लाईक करा. आता इकडे काही लिलाव चालू आहे, इकडे लिलाव चालू आहे. खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे आपल्याला. नंतर ना एक 4-5 आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया कसा काय जातोय. 7 जणांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे लवकरात लवकर 50 लाईक पर्यंत घेऊन चला. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव 1200, 1300, 1400, 1450, 1500 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. शरद यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? शरद, 170 गाड्यांची आवक आहे. बघूया, मोठा सुपर गोळा कांदा आहे, कसा जातोय बघूया.
पाटील, पाटील.
अजित रामराम.
राम राम.
1000 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये चालते, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये.
तर 1100 बाजारभाव गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा बाजारभाव कसा जातोय. पुढं लाल कलरचा कांदा आहे, हा
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये,
3 नंबरचा मध्यम कांदा आहे. 800च्या पुढे बाजारभाव चालू आहे.
900 रुपये
900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे तो कांदा. बघूया त्याच्या पुढचा लिलाव काय जातोय. विकी जरा मी उशीर आलोय, विकी जरा उशीर आलोय, मी डायरेक्ट खलिफा यांच्या लिलावाकडे आलेला आहे.
बोले 1000 रुपये, 1050, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 जाते, 1150 रुपये.
1150 रुपये असा भाव गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा बाजारभाव.
बोले 800, 850, 900 रुपये लिखा.
एक 2-4 मिनिटं थांबा, आपल्याला 5 ते 6 आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आज बघायचा आहे. आणि सुरुवातीला BDK असं काहीतरी एंटरप्राइजेस नाव होतं, 1300-1400 रुपयापर्यंत तिथला बाजारभाव आपल्याला बघण्यात आलेला आहे. बघूया इथला बाजारभाव काय जातोय.
1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, मालक कोण है? 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये,
ओके, 1100 रुपये भाव चालू आहे तो.
1125 रुपये, 1125.
ओके, 1125 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. बघूया बाजूला बाजारभाव काय आहे. ओके, 1200 रुपये, 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया पलीकडचा बाजारभाव काय होतोय. बोला बोला, नमस्कार. हा हा हा, होय, आता सुरू केलं मी. व्हिडिओ दिसत नाही का? छान क्लिअर येत नाही म्हणतात. हा हा, उशीर सुरू केलं, उशिरा. ठीक आहे, 1200 रुपये, 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या बाजूचा कांदा फकडी आहे, मिक्स कांदा आहे. बघूया कसा जातोय. फकडी कांदा आहे, मिक्स कांदा आहे. 200 रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा मला, लवकर कमेंट करा. आता परत पलीकडच्या लिलावामध्ये जाणार आहोत आपण.
400 रुपये, 450, 500 मेरे को.
आधोरे यांचा कमेंट आहे, धन्यवाद. बोला आधोरे. अशोक, व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाहीये का?
800 रुपये.
अच्छा, ओके, पुसलो नाही, एक मिनिट, कॅमेरा पुसतोय. ओम आणि आधोरे यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? आज आवक 170 गाड्यांची आवक आहे. तर मागच्या 3 दिवसापासून जो आवक होते, म्हणजे मागच्या 3 दिवसापासून जी आवक आहे ती 150च्या जवळपास आहे आणि 4 दिवसाच्या अगोदर 250 असा आवक होता दररोजचा. बघूया खलीफा यांच्या लिलावामधला आपण लिलाव बघत आहोत, काय जातोय.
क्या माल है, क्या माल है? 1000, 1050 रुपये, 1000, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 जाते, 1200, 1200.
तर बघू शकता तुम्ही, हा कांदा 1200 रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. मध्यम स्वरूपाचा कांदा आहे, मीडियम कांदा आहे. एवढा पण सुपर गोळा किंवा सुपर कांदा नाही आहे, एवढा पण मोठा कांदा नाही आहे. जसा सुपर गोळा आणि सुपर कांदा असतो तसा कांदा नाही आहे. एक 2 नंबर कांदामध्ये मॉडेल हा आणि 1200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य तर आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो मे महिन्याला सुरुवात झालेली आहे, मे महिन्यामधला जो बाजारभाव आहे, मागं चर्चा झाली होती तसं कांदा बाजारभाव या महिन्यामध्ये आपल्याला थोडंफार वाढलेला दिसून येत आहे. घे दो. कसं काय एवढं कमी? 79.
100 रुपये, 100 रुपये.
तुम्ही लवकर सुरू केलं तर माझ्यापेक्षा.
नाही, लवकरचं काय संबंध नाही.
तर सर्व शेतकऱ्यांना परत एकदा सांगतोय, आज सोलापूर कांदा मार्केटमधली जी आवक आहे 170 गाड्यांची आवक आहे आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी टेन्शन घेऊ नका, म्हणजे इरिटेट होऊ नका, चिडचिड करून घेऊ नका. कारण जे कोणी आत्ता लाईव्हला आले असतील त्यांना पण माहिती पाहिजे की आज सोलापूर मार्केटमध्ये आवक किती आहे आणि कांदा बाजारभाव काय चालू आहे सध्याला. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असेल किंवा विचारणे असेल की आज आवक किती आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांना मला वाटतं की टायपिंग करता येत नसावं, म्हणून माझं एक मदत असते, म्हणजे मी एक 15-20 मिनिटाला असं सारखं सांगत असतो की आज सोलापूर मार्केटमध्ये आवक अशी अशी आहे. तर दर 20 मिनिटाला मी सांगतोय, त्याच्यामुळं चिडचिड करून घेऊ नका. आज 170 गाड्यांची आवक आहे. तर बघू शकता तुम्ही, हा परत कांदा मगाशीचा कांदा कसा गेला होता तसाच कांदा गेलेला आहे. 1200 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, 1200 रुपये. तर बघूया पुढचा लिलाव गोल्टा गोल्टी आहे. 700 रुपये असा कांदा गेलेला आहे, गोल्टा गोल्टी कांदा आहे तो. तर आज खलिफा यांच्या लिलावामधला जो बाजारभाव आहे 1200-1300 रुपयेपर्यंत आपल्याला दिसून आलेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा 700-750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. एक नंबर बाजारभाव आपल्याला 1200 रुपयेपर्यंत आणि 1250 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. आणि सुरुवातीला मी जे लाईव्ह व्हिडिओ सुरू केलो आहे तो 10:30च्या जवळपास सुरू केलो लाईव्ह व्हिडिओ. आणि अगोदरचे 20 मिनटं सोलापूर जिल्ह्यातला जो लिलाव असतो तो 10 वाजता सुरू होतोय आणि जरा एडिटिंग आणि थंबनेल वगैरे लोकेशन वगैरे टाकायचं होतं मला, तोपर्यंत मी तसंच 20 मिनटं अगोदर जरा मार्केट फिरून बघितलं तर एक BDK enterprises असं ऑफिसचं नाव आहे आणि श्रीधर काळे असं आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे. त्यांच्या बाजारमध्ये, त्यांच्या लिलावामध्ये 1200, 1300, 1400 रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की आज सोलापूर मार्केटमध्ये जे बाजारभावाची परिस्थिती आहे ते आपल्याला दिलासादायक दिसत आहे, समाधानकारक दिसत आहे.
म्हणून लाल कांदा आहे, पट्टी गेलेला आहे, 900 रुपयांनी गेलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याला 900 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज मोठी आहे पण कांद्यामध्ये खराबी आहे, सडलेला कांदा दिसत आहे, पत्ती निघालेली आहे. 900 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. कांदा सडत आहे, नासत आहे, पत्ती निघत आहे या कांद्याची आणि त्याच्यामुळं बहुतेक याला एक 150 ते 200 रुपये बाजारभाव कमी आलेला आहे. कांदा बघू शकता, पत्ती निघालेला आहे आणि कांदा ओला पण आहे, सडत आहे. 900 रुपये प्रति क्विंटल. बघूया पुढचा लिलाव बघूया. खलिफा यांच्या लिलावामधला आपण व्हिडिओ बघत आहोत.
बोले 1100 रुपये, 1100, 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 1100 रुपये कोई है? 1100 रुपये लिखो जी हमारे। बोले 800 रुपये, 850
पलीकडचा कांदा 1100 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
रुपये लिखो शायर।
अरे 700 रुपये, 750, 800 रुपये देखो शायद. अरे 600 रुपये, अरे 300 रुपये, 300.
आता ज्या वक्कलवर मी थांबलेला आहे तो मोठा कांदा आहे, पण त्याची पत्ती जरा जरा निघत आहे, दिसत आहे. बघूया हा कांदा कसा जातोय. आता तिकडची पलीकडची वक्कल लिलाव झाल्यानंतर मी ज्या वक्कलवर थांबलेला आहे तो वक्कल मोठा आहे, मोठा कांदा आहे, कसा जातोय बघूया. पण या कांद्याची पत्ती निघत आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याची काळजी घ्या, लवकर कांदे विकण्याचा प्रयत्न करा. स्टॉक करून ठेवू शकता, पण कांदे खराब होऊ देऊ नका, ही तुमची जबाबदारी आहे.
और फाड़ो जी, और फाड़ो, दो चार फाड़ो,
चाचा का माल है ये.
मामू बोल.
सुद्रिक पाटील धन्यवाद.
1100 रुपये, 1100, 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 1100.
व्हिडिओला लाईक करून घ्या. लाईक केलेलं नाही आहे, 100 लाईकसुद्धा झालेले नाही आहेत. ठीक आहे, तो पण कांदा 1100 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया जरा दुसऱ्या व्यापाऱ्यांचा लिलाव बघूया.
11 11 11 100 रुपये, खाली 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
गणेश यांचा कमेंट आहे, सोमवारी बाजारभाव काय असेल? एक मिनिट, सोमवारी भाव काय राहील? तर गणेश कसं आहे, एवढं म्हणजे कॉन्फिडन्स पद्धतीनं सांगू शकत नाही, कारण बाजारभाव हे चार गोष्टीवर डिपेंड असते, सांगितलेलं आहे मी. आवक कसं आहे, मागणी किती आहे, निर्यात किती होते, अशा बऱ्याच गोष्टी बघून.
1300 रुपये, 1315, डबल करून द्या ना. 1350 रुपये, 1350 रुपये. तिथे आगे पावर करता 20 पाकिट.
1350 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघू शकता. काय नाव काय यांचं?
850, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये,
कोणाचं? लिलाव करतात व्यापाऱ्यांचा. हिरेमठ, SR Hiremath. SR Hiremath यांचा आपण लिलाव बघत आहोत. बघूया आजचा कांदा बाजारभाव काय राहणार आहे. SR Hiremath असं व्यापाऱ्यांचं, आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे.
1050 खरे कोणी जो है सामने. 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050, 75 रुपये. एक कोण आहे शेतकरी? कोण आहे शेतकरी? हा, फिर भी बोलो, 500, 600, 700 रुपये.
तर ह्याच्या बाजूचा जो कांदा आहे, जो लिलाव इथला झालेला आहे, तो 1300 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे.
उचला उचला, कोण आहे शेतकरी? उचलून द्या.
असं केल्यावर बघा, उगा तुझ्या चेकअप पास होणार नाही सांगालो. हा हा 600 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 जाते, 800 800.
आकाश जाधव यांचा कमेंट आहे की कोणतं मार्केट आहे. आकाश, हा जो व्हिडिओ बघत आहात तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात आणि हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. सोलापूर जिल्ह्यातला सोलापूर सिद्धेश्वर कांदा मार्केट आहे.
1000 रुपये, 1000 रुपये,
तर दररोज लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवू शकता. दररोजचे एक 15-20 मिनिटांमध्ये तुम्हाला बाजारभावाची परिस्थिती काय आहे, आवक किती आहे, बाजारभाव कसा चालू आहे याची माहिती तुम्हाला दररोज 10 सव्वा 10 वाजेपर्यंत भेटून जाईल. आता आपण हिरेमठ यांचा लिलाव बघत आहोत.
1000, 1000, 1000, 1025 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये.
तर बघू शकता तुम्ही 1050 रुपये असा कांदा गेलेला आहे हिरेमठ यांच्या लिलावामध्ये. आणि कांदा तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ दिसते का बघा, कांद्याची पत्ती निघत आहे, कांदा वाळलेला आहे पण काळं पडत आहे, काळपट कांदा पडत आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसते का बघा. असे कांदे खराब होऊ देऊ नका.
1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये.
पत्ती निघत आहे अशा कांद्याला 1050 रुपये असा बाजारभाव चालू आहे सोलापूर जिल्ह्यातील. बघू शकता तुम्ही बरेच कांदे काळे दिसत आहेत.
1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये,
बघूया पुढचा, बघूया कांदा कसा जातोय.
1200 रुपये, 12 12 12 12 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 12.25, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 12.5 एक बस, 12.5 12.5 12.5 12.5. एक होता बिला. हा 12.5 12.5 12.5 12.5 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये जिंके.
100 लाईकपर्यंत घेऊन चला. 1250 रुपये प्रति क्विंटल असा कांदा हिरेमठ यांच्या लिलावामध्ये बघितलेला आहे आपण. बघूया त्याच्या पुढचा लिलाव का जातोय, त्याच्या पुढचा बाजारभाव कसा आहे.
800 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये. कोण आहे योगा आणि
रोहित हाय बोला. टेक्नो यांचा कमेंट आहे, हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत गेलेला आहे आज? तर टेक्नो माझ्या बघण्यामध्ये आज हायेस्ट कांदा,
ಎಲ್ಲರೂ ಸಲ ಹಂಗಾರೀತಿ.
तर टेक्नो यांचा कमेंट आहे आज हायेस्ट कांदा बाजारभाव काय गेलेला आहे. टेक्नो आज सोलापूर कांदा मार्केटमधला हायेस्ट कांदा 1400 रुपयेपर्यंत मी स्वतः बघितलेला आहे. सॉरी 1450 1500 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. अशोक 13.5 नाही, 1450 1500 रुपयेपर्यंत बघितलेला आहे मी, पण लाईव्हमध्ये दिसला नसेल तो तुम्हाला.
1000, 1000, 1000, 1000 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये.
1000 रुपये असा भाव चालू आहे. बघूया, लाल कांदा दिसतोय. हिरेमठ यांचा आपण लिलाव बघत आहोत. ताहिर मुजावर यांचा कमेंट आहे, 1550 रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे. ताहिर, बरोबर आहे, 1500 रुपयेपर्यंत मला पण ऐकण्यात आला होता, म्हणजे बाजूला लिलाव चालू होता आणि सुरुवातीचे 15-20 मिनिटामध्ये मी लाईव्ह व्हिडिओ बनवलो नव्हतो, पण तेव्हा मी श्रीधर काळे किंवा CDK असं काहीतरी, BDK enterprises असं त्या व्यापाऱ्यांचं नाव होतं, आडत व्यापाऱ्यांचं, तिथं गेला होता. 1300-1400पर्यंत आरामात कांदा आपल्याला दिसला होता. नंतर ना 1250 1350 रुपयापर्यंत हा कांदा आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या आडत व्यापाऱ्याकडे तुम्ही लाईव्हमध्ये असताना बघितलेला आहे.
1175 रुपये.
अमोल मोरे यांचा कमेंट आहे, सर नाफेड चालू झाले आहे का? अमोल, अजून झालेलं नाही आहे, तारीख अजून जाहीर झालेलं नाही आहे. मला वाटतंय कशाचं काय खरं आहे अमोल, जेव्हा होईल तेव्हाच तेव्हा बघू. पण आता जी परिस्थिती आहे बाजारभावाची, तेव्हा तुम्ही तुमचे कांदे घेऊन लवकर विकू शकता, कारण सरकारचं काही भरोसा नाही आहे, कोणावर काही विश्वास ठेवलं जाऊ शकत नाही. 20% निर्यात शुल्क होणार आणि भाव वाढणार असं आपल्याला आश्वासन दिलं होतं. 20% निर्यात शुल्क रद्द होऊन सुद्धा जवळपास महिना होत आहे, महिना झाला असेल तरीसुद्धा आपल्याला बाजारभाव हे ओके 275 रुपये असा कांदा गेलेला आहे. आवाज आला असेल तुम्हाला.
जो है सामने, आपके सामने.
धनराज, राम राम.
ए जे पर रहेंगे. 800, 900 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000,
धनराज यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? धनराज, 170 गाड्यांची आवक आहे.
नवीन वापरायचं बघा, शेतकरी कोण आहे? हा, 1000, 1000, 1, 1010 रुपये, 1010 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये, 1060 रुपये, 1060 रुपये, 1070 रुपये, 11, 11.25, 11.15, 1125 रुपये, 1125 रुपये, 1125 रुपये, SVT चिन्ह. 11.15, SVT चिन्ह.
1125 रुपये असा कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. मध्यम कांदा जातोय तो 1125 रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा बाजारभाव काय जातोय.
90 लोकांनी लाईक केलेलं आहे, 100 लाईक पर्यंत घेऊन चला, सर्वांना विनंती आहे. सरकार नीच आहे खूप.
1100 रुपये, 1150 रुपये,
<laughs> राहुल बरोबर आहे. आणि सर्वांना तसंच एक विनंती आहे, भरपूर कांदा पिशवी फोडल्यावर भरपूर कांदे सडलेले निघत आहेत, नासके कांदे निघत आहेत. तर जास्त दिवस तुम्ही तुमचा कांदा पॅक करून ठेवू नका. तर टेक्नो गेमर 007 यांचा कमेंट आहे, पिंपळगावला 1600 रुपयेपर्यंत मार्केट गेलेलं आहे, असं टेक्नो यांचा कमेंट आहे. तर बरोबर आहे टेक्नो, आज सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा 1500 रुपयेपर्यंत भाव दिसलेला आहे.
1000 रुपये,
बघा त्याच्या पुढचा कांदा बघा, सडलेले कांदे आहेत, नासके कांदे निघत आहेत.
1000 रुपये, 1000, 1000,
ओम जाधव यांचा कमेंट आहे, आज जास्तीत जास्त बाजारभाव कुठंपर्यंत आहे? जास्तीत जास्त एक नंबर बाजारभाव हा 1200 रुपयेपासून 1400 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. 1400-1500 रुपयेपर्यंत. एखादं एक दोन वक्कल, किंचित थोडे वक्कल हे 1400-1500 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. पण एक नंबर बाजारभाव हा 1200च्या पुढं आहे, 1250, 1350, 1400 रुपयेपर्यंत आहे.
500, 600, 700,
संतोष गुड मॉर्निंग, जय श्रीराम.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये,
तर बघू शकता तुम्ही 800-850 रुपयाचा लिलाव चालू होता. कांदा नासका निघालेला आहे, खराब कांदा निघालेला आहे. तर 650-700 रुपये असा लिलाव चालू आहे. रिटर्न आलेला आहे लिलाव. कांदा मी जवळ घेऊन दाखवण्याचा प्रयत्न करेन.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800, 800 रुपये बोलो. 26 पकड़े खाली. 800, 800 रुपये, 800, 800 रुपये.
तर विलास साळुंके यांचा कमेंट आहे, नाफेड कांदा खरेदी सुरू केलेला आहे का? तर विलास आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे, नाफेडच्या कांद्याच्या खरेदीवर बसू नका, भरोसा करू नका. काय खरं नाही आहे, ज्यांचं नशीब जिथं आहे तिथं तुम्हाला बाजारभाव भेटेल. आणि दुसरी गोष्ट, सरकारनं वेळोवेळी खोटे आश्वासन देऊन आपल्याला आशेवर ठेवून तोंडावर पाडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मागच्या महिन्यामध्ये 20% निर्यात शुल्क सांगितलं होतं मोठ्या तोंडाने मोठं आणि 20% निर्यात शुल्क तर केलेलं आहे, रद्द केलेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला बाजारभाव हे काय महिनाभर वाढलेला दिसून आलेला नाही आहे. तर खरेदीसुद्धा होईल, नाफेड खरेदी करेल, अजून काही तारीख जाहीर केलेलं नाही आहे, पण काय भरोसा भाव वाढतील का नाही बघूया. त्याच्या पुढचा बाजारभाव बघूया. चांगले कांदे आहेत, काय जातोय बघूया.
हे बघू शकता तुम्ही, असे कांदे निवडून नासके कांदे टाकण्यात येत आहेत. त्याच्यामुळं जरा स्लो चालू आहे इथला लिलाव. कांदे खराब निघत आहेत. हसीब.
500, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये.